नमस्कार. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत लागते, नाही का? पण निलंबन किंवा सस्पेन्शन हा एक असा शब्द आहे जो या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवू शकतो. मग या गंभीर धोक्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा? चला तर आज आपण श्री विष्णुकांत बोरसे यांच्या अनुभवातून आलेले दहा महत्त्वाचे उपाय समजून घेऊया, जे आपली सेवा निष्कलंक ठेवण्यास मदत करतील.
बघा, हे एक वाक्य निलंबनाचं भयाण वास्तव सांगतं. खरं तर तांत्रिकदृष्ट्या ही शिक्षा नसेलही, पण हा असा डाग आहे जो प्रमोशन, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासावर कायमचा परिणाम करतो. ही काही तात्पुरती अडचण नाही, तर करिअरला मागे खेचणारी एक खूप मोठी घटना आहे. म्हणजे निलंबन म्हणजे फक्त कामापासून तात्पुरतं दूर होणं नाही. याचे परिणाम खूप खोलवर जातात आणि ते कर्मचाऱ्याच्या आयुष्याच्या प्रत्येक भागाला स्पर्श करतात. पाहूया तरी कसे. निलंबनामुळे होणारा त्रास हा तिहेरी असतो. एकीकडे मानसिक तणाव आणि चिंता, दुसरीकडे समाजात होणारी बदनामी आणि तिसरं म्हणजे पगारात होणारी आर्थिक कपात. ह्या तिन्ही गोष्टी मिळून कर्मचाऱ्याचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त करू शकतात. म्हणूनच यापासून स्वतःला वाचवणं किती गरजेचं आहे हे लक्षात येतं. मग प्रश्न येतो की या गंभीर परिणामांपासून वाचायचं कसं? तर याची सुरुवात होते दोन सर्वात मूलभूत स्तंभांपासून. एक म्हणजे नियमांचं पक्कं ज्ञान आणि दुसरं म्हणजे आर्थिक व्यवहारातली शंभर टक्के पारदर्शकता. चला, आधी आपण नियमांबद्दल बोलूया. निलंबनापासून बचावाचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे नियमांचं पालन. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे तर प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी एका संरक्षक कवचासारखं आहे. या नियमांच्या चौकटीत राहून काम केलं तर असं समजा की जवळपास नव्वद टक्के धोक्यांपासून आपण आपोआप सुरक्षित राहतो. एक गोष्ट अगदी लक्षात ठेवली पाहिजे. निलंबनाच्या बहुतांश प्रकरणांचं मूळ कारण हे आर्थिक गैरव्यवहार किंवा लाचलुचपत असतं. हा एक मोठा धोक्याचा इशारा आहे जो सांगतो की या बाबतीतली छोटीशी चूकही खूप महागात पडू शकते. म्हणूनच आर्थिक व्यवहारात शंभर टक्के पारदर्शकता हाच एकमेव मार्ग आहे. एसीबीच्या सापळ्यांपासून सावध राहायला हवं. कोणत्याही प्रकारची लाच किंवा भेटवस्तू स्वीकारायची नाही आणि सरकारी पैशांचा वापर फक्त आणि फक्त नियमांनुसारच करायचा. यात कोणतीही तडजोड नाही. ठीक आहे, तर नियम आणि आर्थिक पारदर्शकता हे झाले पायाभूत स्तंभ. आता वळूया आपल्या दैनंदिन कामाकडे, कारण इथे पाळलेली शिस्तच आपल्याला सुरक्षित ठेवते. अनेकदा छोट्या वाटणाऱ्या चुकाच मोठ्या संकटाला निमंत्रण देतात. आपली फाईल किंवा नस्ती ही आपल्या कामाचा आरसा आहे. ती जितकी स्वच्छ असेल तितके आपण सुरक्षित. फाईल्स वेळेत निकाली काढा, प्रत्येक निर्णयामागे नियमांचा आधार देऊन स्पष्ट नोटिंग लिहा आणि महत्त्वाची कागदपत्रे जपा. या सवयी म्हणजे भविष्यातल्या अनेक त्रासांपासून आपलं संरक्षण करतात. आता एक सामान्य पण तितकीच धोकादायक चूक, आज्ञाभंग.
वरिष्ठांनी दिलेले कायदेशीर आदेश पाळणं हे बंधनकारक आहे. याचं उल्लंघन म्हणजे थेट शिस्तभंगाच्या कारवाईला आमंत्रण देण्यासारखं आहे.
आणि हा आहे एक अत्यंत मोलाचा सल्ला. जर आपल्याला वरिष्ठांचा एखादा आदेश नियमाच्या बाहेरचा वाटत असेल, तर तो तोंडी स्वीकारू नका. नम्रपणे तो लेखी स्वरूपात मागा. यामुळे संपूर्ण जबाबदारी आपल्यावरून त्या आदेश देणाऱ्यावर जाते आणि आपला शंभर टक्के बचाव होतो.
कामावर वेळेवर येणं आणि परवानगीशिवाय गैरहजर न राहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. रजेवर जाण्यापूर्वी आपला अर्ज मंजूर झाला आहे याची खात्री करा. या छोट्या छोट्या गोष्टीच आपलं रेकॉर्ड स्वच्छ ठेवतात आणि भविष्यातले प्रश्न टाळतात.
आता आपण कामाच्या प्रक्रियेकडून संवादाकडे वळूया. आपलं बोलणं आणि वागणं, मग ते नागरिकांसोबत असो किंवा प्रशासनातील वरिष्ठांसोबत, खूप महत्त्वाचं आहे.
अनेकदा निलंबनाचे मूळ नागरिकांशी केलेल्या गैरवर्तनात असतं. लक्षात ठेवा, कार्यालयात येणारा प्रत्येकजण आदराचा हक्कदार आहे. जरी त्यांचं काम नियमात बसत नसलं तरी उद्धटपणे बोलण्याऐवजी त्यांना नम्रपणे नियम समजावून सांगा. आपली एक तक्रार टळेल.
हा एक अत्यंत गंभीर इशारा आहे. वरिष्ठांकडून आलेल्या शो कॉज नोटीसकडे कधीही दुर्लक्ष करू नका. शांत राहणं म्हणजे गुन्हा कबूल करण्यासारखा आहे. त्यामुळे दिलेल्या मुदतीत पुराव्यानिशी आणि नम्र भाषेत उत्तर देणं अनिवार्य आहे.
आता वळूया शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्यांकडे. आपलं काम जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच आपलं वैयक्तिक आचरण आणि आजच्या काळातले सोशल मीडियासारखे नवीन धोकेही महत्त्वाचे आहेत. कार्यालयातील आपलं वैयक्तिक आचरण अत्यंत महत्त्वाचं आहे. मद्यपान किंवा कोणत्याही प्रकारचं असभ्य वर्तन थेट कारवाईला निमंत्रण देतं. विशेषतः महिला सहकाऱ्यांशी आदराने वागणे आणि लैंगिक छळासारख्या गंभीर गुन्ह्यापासून दूर राहणे हे अनिवार्य आहे. अधिकाराच्या वापराचं हे किती अचूक चित्रण आहे. स्वतःला विचारायला हवं, आपला प्रत्येक निर्णय स्वार्थासाठी आहे की लोकहितासाठी? तो नियमांवर आधारित आहे की अन्यायकारक? हा फरक नेहमी लक्षात ठेवा. अधिकाराचा योग्य वापर आपल्याला सन्मान देतो, तर गैरवापर थेट संकटात टाकतो. आजच्या काळात सोशल मीडिया हे एक नवीन धोका क्षेत्र आहे. व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवर सरकारच्या विरोधात लिहिणं, गोपनीय माहिती शेअर करणं किंवा आक्षेपार्ह पोस्ट टाकणं या चुकांमुळे अनेक कर्मचारी निलंबित झाले आहेत. एक सोपा नियम लक्षात ठेवा, शासकीय कामाची चर्चा सोशल मीडियावर शून्य असावी.
आपण आतापर्यंत दहा वेगवेगळे मुद्दे पाहिले. पण या सगळ्याचा सार काय? या सगळ्यापासून वाचण्याचा एक सोपा आणि स्पष्ट मार्ग आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि तो मार्ग या एका त्रिसूत्रीमध्ये दडलेला आहे. हीच आपल्या यशस्वी आणि निष्कलंक सेवेची गुरुकिल्ली आहे.
ही आहे ती त्रिसूत्री. पहिलं, नियमांचं काटेकोर पालन. दुसरं, नैतिकता, म्हणजे योग्य अयोग्य यातला फरक ओळखणं. आणि तिसरं, नम्रता, जी आपल्या प्रत्येक कृतीतून आणि शब्दातून दिसायला हवी. आपण नीट पाहिलं तर आपण चर्चा केलेले सर्व मुद्दे या तीन तत्वांमध्येच समावलेले आहेत. आणि शेवटी लक्षात ठेवण्यासारखं वाक्य हेच आहे, जर आपली संपूर्ण सेवा नियम, नैतिकता आणि नम्रता या तीन स्तंभांवर उभी असेल तर आपल्या कारकिर्दीला निलंबनाचा डाग कधीही लागणार नाही.